पलूस शहर हागणदारी मुक्तीसाठी ध्यास फाउंडेशनकडून जनजागृती करण्यात आली. शहरातील चौका चौकातून पथनाट्यातून प्रबोधन करण्यात आलं. पलूस शहर सध्या हागणदारी मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणून पलूसच्या ध्यास फाउंडेशनच्या वतीनं निर्मल ग्राम या पथनाट्याचा प्रयोग शहरातील गर्दीच्या ठिकाणी सादर करण्यात आले. फाउंडेशनचे संस्थापक सुनील लाड यांनी हे पथनाट्य बसवले असून या नाट्याचे दिग्दर्शन संचालिका सौ अर्चना लाड, सुनील पुदाले यांनी केले आहे. हागणदारी मुक्ती पलूससाठी ध्यास फाउंडेशनच्या प्रयत्नाचे जनतेच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
रस्त्यावर जगतो आम्ही, रस्त्यावर मरतो.
त्यातनी वैरण आणली पाहिजे.
खरं आहे, आपण उपाशी राहिलो तर चालेल, भावनेला बांधलेलं चालेल.
करायचं आणि निघून जायचं. कशाला ते सरकार सरकार जायचं.
Sandip Nazare, S B N Marathi, Palus.